Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
श्री शाकंभरी देवी नवरात्र महोत्सव तरुण मंडळ, श्रीनगर, जुळे, सोलापूर. विनोदाचा बादशाह अंबादास कनकटी. जगातील सगळ्यात अवघड गोष्ट ती म्हणजे इतरांना हसवणे. शाकंभरी नवरात्र महोत्सव आज रोजी आयोजित केलेले चार्ली चापली या कार्यक्रम अंबादास कनकट्टी यांनी आगळे वेगळे हास्य जत्रा केली. नागरिकांचा प्रतिसाद इतका छान भेटला व विनोदाचा बादशाह अंबादास कनकट्टी यांनी वेगवेगळ्या नकला व वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज, रेल्वेचा आवाज, दादा कोंडके यांचा आवाज काढून लोकांना छान प्रकारे मनोरंजन केले. शाकंभरी नवरात्र महोत्सव जुळे सोलापूर आजचे शेवटचे कार्यक्रम पार पडला. शेवट हा नेहमी गोड व्हावा अशी इच्छा असते, ते आज शाकंभरी नवरात्र महोत्सव निमित्ताने विनोदाचा बादशाह अंबादास कनकट्टी यांनी पूर्ण केली. आमच्या मंडळातील सर्व पदाधिकाऱ्यांना व सल्लागार यांचे मी मनपूर्वक अभिन अभिनंदन करतो आणि हा आगळा वेगळा कार्यक्रम घेऊन नागरिकांचा उत्साह वाढला. विनोदाचा बादशाह अंबादास कनकट्टी यांच्यासाठी एक लाईक तर बनतोच. आपलाच मेहुल भुरे, अध्यक्ष, श्री शाकंभरी देवी नवरात्र महोत्सव तरुण मंडळ, श्रीनगर, जुळे, सोलापूर.
लॉरी नल्ला लॉरी येरा लॉरी नल्ला लॉरी बहुत इष्ट स्टार्ट येरा लॉरी नल्ला लॉरी. क्या बात है, जोर से क्लैप हो जाए. हम जिंदगी के सबसे बड़ी चीज हंसाते हैं, आज मेरे को हंसा रहे सर. सल्यूट सर आपको, आप तो कलयुग के अवतार हो, सल्यूट. खरा काका नाही काय नाही नाही उगाच पास. मला तुम्ही खरंच माझी आई समोर दिसतात. जोर से क्लैप हो जाए इनके लिए. रेल्वे स्टार्ट, रेल्वे की आवाज.
हा, स्टार्टिंग.
एक बे बे दोन चार, बे त्रिकम सहा, बे चौक आठ, बे पंचम दहा, बे सक बारा, बे चौदा, बे आठ सोळा, ब्याण्णव अठरा, ब्याण्णव. ब्रेक. तिसरा, त्याला आई वडील भरपूर मारलेले असतात आणि हा रडत रडत अवघड केलेला असतोय. बेचा पाडा काल कुठे गेलता? अरे बेचा आणि सुरुवात करतो बेचा पाडा. मामा असं बघू नका, तिकडे बघा. या आम्हाला आला नाही तिकडे, इकडे का बघा, तिकडे बघा. हा सुरुवात करतो.
भरपूर मार खाल्लाय. शेवटी मुलगा काल कुठे गेलता? आणि सर ते आमच्या अक्काचं भावाचं मुलाचं मुलीचं लग्न होतं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.